नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा 29 मार्च रोजी येणार होता. त्यानंतर तो तारीख बदलून 31 तारखेला म्हणजे 31 मार्च रोजी येणार होता अशी माहिती मिळाली होती. पण निधी मंजूर होऊनही आणि त्या हप्त्याचे पैसे या योजनेच्या बँक खात्यावर जमा असूनही हा हप्ता का जमा झाला नाही असा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला नाही, त्याला कारण म्हणजे मार्च एंड आहे. कारण बँकांना 31 मार्चपर्यंत सर्व खातेदाराच्या खात्याचे तसेच कर्जदार खात्याचे क्लिअरन्स या 31 मार्चपर्यंत करावे लागत असते. त्याचबरोबर बँकेचा नफा तोटा हा सगळा हिशोब या 31 मार्चपर्यंत करावा लागत असतो. आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे हे खूप उशिरा म्हणजे 28 मार्च रोजी बँक खात्यात जमा झाले होते आणि त्याचे वाटप करायचे झाले असते तर पुन्हा त्या सर्व शेतकऱ्याच्या खात्यात टाकून 31 तारखेपर्यंत क्लिअरन्सचे काम झाले नसते, म्हणून हा हप्ता मागे ठेवला आहे. तर तो आता कधी येणार याची अजून निश्चित तारीख नसली तरी येत्या 2 दिवसात कधीही तुमच्या खात्यावर जमा होऊ शकतो. कदाचित हा व्हिडिओ पाहत असतानाही तुमच्या खात्यावर जमा होऊ शकतो. मार्च महिन्यात नमो शेतकरीचा हप्ता येईल याची वाट सर्व शेतकरी पाहत होते, कारण 24 फेब्रुवारी रोजी PM किसानचा हप्ता जमा झाला होता. त्याला एक महिना होऊन गेला तरीही नमो शेतकरीचा हप्ता अजून जमा न झाल्यामुळे शेतकरी संभ्रमात होते. तुम्हाला हा हप्ता आला आहे की नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरही तपासू शकता. ते कसे तपासणार? त्यासाठी तुम्हाला nsmny.mahait.org ही लिंक ओपन करून लाभार्थी स्थिती या बटनावर क्लिक करून पुढे जावं लागेल. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकावा लागेल, कॅप्चा कोड टाकावा लागेल आणि सबमिट करावं लागेल. तुमच्या मोबाईलवर 6 अंकी OTP येईल, तो टाकून गेट डाटावर क्लिक करा आणि पहा तुमच्या सर्व हप्त्याची माहिती तुमच्या मोबाईलवर. यात तुमचा हप्ता कोणत्या तारखेला कोणत्या बँकेत जमा झाला आहे याची माहिती स्पष्टपणे तुम्हाला पाहता येणार आहे. आता येणाऱ्या हप्त्याची रक्कम ही 2000 रुपये असून वाढीव रक्कमबाबत शासन निर्णय झालेला नाही आणि तशी चर्चासुद्धा चालू नाही. त्यामुळे सध्या तरी 2000 रुपयावर समाधानी राहावे लागणार आहे. राज्य शासनाने निवडणूक काळात केलेल्या घोषणा ह्या अद्यापपर्यंत एकही अंमलात आणली नसून सर्व घोषणा ह्या फक्त घोषणाच राहिल्या आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गात खूप मोठी नाराजी दिसून येत आहे. ज्या विश्वासाने सरकार आणले त्याची परतफेड ही शासनाकडून व्हायला हवी होती, ती होताना दिसत नाही. प्रत्येक योजनेचे पैसे देताना तारखेवर तारीख दिली जात आहे आणि संभ्रम निर्माण केला जात आहे, हे होताना दिसत आहे. धन्यवाद.